नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बलकेवाडी येथे नवखंडेनाथ आणि म्हसोबा बागुजी बुवा यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल हे मैदान पार पडले. मित्रांनो, हे मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. मित्रांनो, या बलकवडेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिलशेठ डुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरने व साम्राज्याने सुंदररित्या गट व सेमी पास करून गाडी फायनलसाठी पात्र केली होती. मात्र फायनलमध्ये बकासूरची व साम्राज्याची गाडी दुसऱ्या तासामध्ये गेल्यामुळे गाडी फॉल झाली व बकासूरला व साम्राज्याला सहावा क्रमांकाचा मान पत्करावा लागला आहे. तर मित्रांनो, आज साम्राज्याला व बकासूरला या बलकवडेवाडी मैदानामध्ये गटाला व सेमीला खूप सुंदररित्या स्पीड पाहायला मिळाला होता. मात्र फायनलला कुठेतरी थोडासा बॅड लकच म्हणायला लागेल, नाहीतर बकासूर व साम्राज्याचा आज आपल्याला वेगळा निकाल पाहायला मिळाला असता. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला गुलालामध्ये पाहायला मिळाला आहे. हीच आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे, कारण खेळ म्हटला की खेळामध्ये या सर्व गोष्टी घडतच असतात. तर मित्रांनो, आज मोहिल शेठ डुमाळ यांचा घरचा साज गुलालामध्ये पाहायला मिळाला, हीच मोठी गोष्ट आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.